जर तपास केला तर हे सगळंच निघणार.
आता एक मोठी बातमी येते. राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde अचानकपणे दिल्लीच्या दौऱ्यावर गेलेत. एकनाथ शिंदेच्या दिल्लीवारीचं कारण अजून अस्पष्ट आहे. आगामी निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि अर्थातच राज्यामध्ये महायुतीमध्ये कुरघोड्यांचं राजकारणही सुरू झालंय. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेचा हा दिल्ली दौरा आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण याआधी देखील अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे की Eknath Shinde अचानकपणे दिल्ली दौऱ्यावर जातात आणि दिल्लीमध्ये जाऊन भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेतात. खास करून अमित शहा, नड्डा यांच्या भेटीगाठी ते कायमच घेत असतात. मात्र यावेळी Eknath Shinde अचानकपणे दिल्लीच्या दौऱ्यावर का गेलेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्या सोबत आहेत. सूरज, नेमकं कारण काय एकनाथ शिंदेच्या दिल्लीवारीचं?
माधवी, कारण हे अद्याप अस्पष्ट आहे, समजू शकलेलं नाहीये. मात्र आपण पाहतो की मागील केव्हाही जर आपण पाहिलं तर Eknath Shinde हे अजूनच दिल्लीला जातात आणि त्यानंतर त्या ठिकाणी दिल्लीतल्या भाजपच्या केंद्रीय वरिष्ठ नेत्यांची देखील भेटीगाठी करत असतात. समजा आता स्थानिक स्वराज्य संस्था महापालिकाच्या निवडणुका तोंडावर आहे, अशातच सुप्रीम कोर्टाचा निकाल हा देखील त्या ठिकाणी होणार असल्या कारणाने वकिलांच्या भेटीगाठीसाठी गेलेत का हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. मात्र थोड्याच वेळात तेही स्पष्ट होईल की नेमके Eknath Shinde हे दिल्लीवारीसाठी का गेलेले आहेत. काल रात्री शनिवारी रात्री उशिरा त्यांनी दिल्लीसाठी ते निघालेले आहेत. आता आज संध्याकाळपर्यंत पुन्हा मुंबईत परत येण्याची शक्यता ही वर्तवली जाते. मात्र त्यांच्या भेटी दिल्लीवारीचं जे कारण आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. माधवी.
धन्यवाद सूरज या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर एकनाथ शिंदेच्या दिल्लीवारीचं कारण अस्पष्ट आहे. आता ते दिल्लीवारीमध्ये कुठल्या कुठल्या नेत्यांची भेट घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आता आणखी एक मोठी बातमी, मुंबई महापालिकेसाठी भाजप.